अहमदनगर जिल्ह्यातील चिखली येथील प्रीती झेंडे ही दहावीच्या परीक्षेत पाचशे पैकी पाचशे गुण मिळवून उत्तीर्ण झाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील चिखली गावची प्रीती झेंडे ही विद्यार्थिनी दहावीच्या परीक्षेत पाचशे पैकी पाचशे गुण मिळवून उत्तीर्ण झाल्याने ती टॉप फाईव्हमध्ये आली आहे. प्रीती सातारा येथील सयाजीराव विद्यालयात शिक्षण घेत होती. आई वडील अहमदनगरच्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षक आहेत. प्रीतीच्या या यशामुळे गावात आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. परभणी येथील बालविद्या मंदिर शाळेचा निकाल सत्त्याण्णव टक्के लागला आहे. यामध्ये चार मुलींनी शंभर टक्के मार्क मिळवले आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षेचा म्हणजेच दहावीचा निकाल आज लागला असून या निकालामध्ये परभणीच्या बालविद्या मंदिर शाळेने बाजी मारली आहे. दहावीच्या परीक्षेसाठी शाळेचे चारशे एक्केचाळीस विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. त्यातील चारशे एकोणतीस विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. यामुळे शाळेचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के एवढा लागला असून शंभर टक्के गुण मिळवणारे चार विद्यार्थी या शाळेने दिले आहेत. विशेष म्हणजे या चारही विद्यार्थ्यांमध्ये सर्व मुली असून त्यांनी मुलांना पाठीमागे टाकलंय.
मला शंभर टक्के पडले ते कळाल्यावर मी खूपच सरप्राईज झाले. पण मी आधीपासूनच सेल्फ स्टडीला प्राधान्य दिलेलं आहे. आधीपासूनच मी सहा सात तास अभ्यास करायचे आणि आधीच्या वर्षीचे पेपर वगैरे सॉल्व केले होते. माझ्या यशाचं पूर्ण श्रेय माझ्या शाळेतल्यांना, शाळेतले सर्व शिक्षक, अजून आई वडील माझे. माझ्या आईवडिलांनी कधीही माझ्यावर दबाव आणला नाही.
पण हंड्रेड पर्सेंट एक्सपेक्टेड नव्हता. आणि जेव्हा निकाल कळाला, हंड्रेड पर्सेंट आला, तर तेव्हा आईवडील इतके खुश झाले की ते म्हणतात ना, "My heart leaped in the ocean of happiness" किंवा "My joy knew no bound", तर तसं माझ्यासोबत झालं. आणि माझ्या आईचं तर पहिल्या तोंडातून हेच वाक्य निघालं की माझ्या मुलीनं नाव कमावलं. So I am very happy. आणि या यशामागे नेहमी मी तीन जणांचा उल्लेख करेल, three personality. So first, my parents, who supported me unconditionally, and दुसरं म्हणजे माझे सगळे टीचर्स, ज्यांनी मला सेल्फ स्टडी करायला परावृत्त केलं, कारण मी कोणतीही ट्युशन त्या वि विना अभ्यास केला आहे, सेल्फ स्टडीवर जास्त फोकस केला आहे. आणि थर्ड पर्सनॅलिटी, ज्याच्यावर कोणाचा विश्वास बसणार नाही पण मी ती मानते, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम.
आता मी अकरावी बारावी परभणीमध्येच करणार आहे. त्यानंतर मला इंजिनियर व्हायचं आहे. दि माझ्या मते मला सर्वात आवडीचा विषय इंग्लिश होता, पण <laughs> मला सर्वात कमी विषय मार्क त्याचमध्ये पडले. नव्वद मार्क सर्वात कमी त्याच विषयामध्ये पडले. बाकी सर्व विषय इंग् मराठी आणि संस्कृत, मराठी आणि इतिहास भूगोल फार अवघड जायचं, पण त्यामध्ये पंच्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव पडले. त्यामुळे एकदम म्हणजे खूप आनंद आनंदी आहे मी. सगळे घरचे फार आनंदी आहेत.